अन्न, वस्त्र आणि निवारा या तीन महत्त्वाच्या गरजा मानवाला जीवन जगण्यासाठी आवश्यक आहेत. हीच बाब लक्षात घेऊन शासनातर्फे गोरगरिबांना उपाशी पोटी राहण्याची वेळ येऊ नये म्हणूनच शासन मान्य धान्य दुकानातून रेशन कार्डच्या आधारे दरमहा गहू, तांदूळ आणि ज्वारीचं मोफत वाटप करण्यात येतं. परंतु या योजनेमध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला जात असल्याच्या तक्रारी समोर येत असून असाच काहीसा प्रकार एरंडोल तालुक्यातील रवंजे गावात सुरू असून रवंजे येथील ग्रामस्थांनी वारंवार तक्रारी करून रेशनिंग दुकानांची चौकशी करून कारवाई केली जात नसल्यानं, म्हणजेच रेशन कार्ड बनवून देण्यासाठी 2000 रुपये घेतले जातात अशा तक्रारी असून जो कोणी तक्रार करेल त्याच्यावर दबाव आणून रेशनिंग बंद करण्याची धमकी दिली जात असल्यानं लोक तक्रार करायला धजावत नाहीत. परंतु रवंजे येथील काही ग्रामस्थांनी सत्यजित न्यूजकडे आपलं गाऱ्हाणं मांडलं. ही परिस्थिती पाहता गोरगरिबांच्या पोटात दोन घास जावेत या हेतूनं शासन प्रयत्नशील असतानाच दुसरीकडे या गोरगरिबांच्या वाट्याला येणाऱ्या धान्याचा काळाबाजार करून अमाप पैसा कमवणाऱ्या रेशन दुकानदार आणि संबंधित अधिकाऱ्यांची पोट मात्र दिवसेंदिवस वाढत चालली. म्हणूनच या रवंजे गावातील रेशनिंग दुकानाची चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली जात असून तुम्ही कुठेही तक्रार करा, आमचं काहीच होणार नाही असं रेशन दुकानदार खुलेआम सांगत आहेत.
बोल.
कमलबाई.
कुठं राहता तुम्ही?
आठच राहता ना.
गावाचं नाव?
इकडल्या गावात.
हा?
इकडल्या गावात.
कोणतं गाव आहे? रवंजे आहे का?
हा.
बरं, काय तुमचं धान्याचा प्रॉब्लेम?
आमचे ते कार्डामध्ये समजा तीन जणांचं नाव आहे.
नऊ जणांचे?
हा, आणि असे ते ऑनलाईन मध्ये नऊ जणांचं आहे.
आणि कार्डावर तीनच जणांचं आहे. मग तुम्हाला हे सहा लोकांचं धान्य कमी भेटतं का?
हा.
किती सांगा ना, काय किती लोकांचं भेटतं आणि किती लोक आहे?
आता या फेरीला वाढवून दिले ना रे बा त्यांना तो.
बरं. रेशन दुकानदाराचं नाव माहिती आहे का?
नाही रे भाऊ, मला ते नाही माहिती बरं.
गणेश युवराज धनगर.
कुठं राहता तुम्ही?
रवंजा, रवंजे बुद्रुक.
हा, काय प्रॉब्लेम आहे तुमचा?
माझे तीन मुलं आहे. एक मुलगी 12 वर्षाची आहे, एक मुलगी 10 वर्षाची आहे आणि एक मुलगा आहे ना माझा.
तीन मुलं आणि पती पत्नी, पाच लोक आहे.
पाच लोक, आई वडील आहे. तो धान्य देत नाही आम्हाला.
किती देतो?
तो फक्त तीन लोकांचं धान्य देतो आमचं, आई वडिलांचं आणि माझं.
दुकानदाराचं नाव माहिती आहे का?
मग मनोज मानधने.
मान्य. बरं, धान्य देताना पावती देतो का तो?
नाही, पावती देत नाही अजून. पावती देत नाही, पावती देतच नाही.
देतच नाही? बोलल्यावर काय म्हणतो?
बोलल्यावर म्हणजे तो दातच देत नाही ना हो.
काही बी करून घ्या असं?
हा, त्याचा विषय नाही. उद्या पण मी दुपारपर्यंत थांबलो इथे.
चाल.
हा, अंगठा देऊन, आई अंगठा देऊन गेली.
अंगठा दिला, धान्य दिलं नाही?
नाही, देतच नव्हता ना.
मग किती दिलं?
वा, मुलांचं देत नाही.
काय?
सुमनबाई.
काय नाव पुरं सांगा.
सुमनबाई नत्तू कोळी.
कुठले राहणार आहे?
रवंजाचे.
रवंजाचे आहे का?
हा.
बरं, रेशन भेटतं का तुम्हाला?
भेटते बापा, असंच कोणा दोन आठ जण कधी असले तर सहा जणांचं, सहा जण कधी असले तर पाच जणांचं.
पुरं रेशन भेटत नाही?
भेटत नाही.
पावती देतो का रेशन घेताना?
पावती नाही, अंगोठे घेत आमचे.
पावती देते नाही?
नाही.
बरं, तुम्ही ना दोन कार्ड विभक्त करायला किती पैसे दिले?
2000 रुपये.
किती दिवस झाले?
किती 2 वर्ष होई गेले.
अजून बी त्यांना काही
कार्ड दिले नाही आमच्या पोरांचे, माझ्या पोरांचे.
कार्ड बनायचे किती घेतले?
2000 दोन कार्डांचे.
त्याला फोन केला काय सांगतो?
करीन बारे, इन बारे, अजून आलं नाही तर फलाना आला नाही तर वलाना आला नाही.
तुम्हाला पुरं रेशन भेटत नाही?
मग आता त्यांचं आलं होतेच ना वांदे, भानगडी होतो ना दोन्ही भावांच्या.
अंगठा घेतो आणि चिठ्ठी देत नाही?
नाही नाही नाही, चिठ्ठी नाही देत. दोन दिवस आला का 2 दिवस येतो, 2 दिवस वाटतो आणि चालला जातो.
बाकीच्या लोकांना भेटत नाही?
कोणाला भेटतं तर कोणाला भेट, कोणी वावरामा जायला राहत्या बाया, कोणी कुठे जायला राहत्या. आता कष्ट करा गरिबांनी कामाला जायचे थोडं ना होतं.
बाहेरगावी राहतो का तो?
हा, एरंडोलले राहत होतो भाऊ.
इथला नाही येतो?
नाही.
इथे भाड्यानं घर घेऊन चालवतो का?
हा, भाड्यानं घर.
महिन्यातून किती दिवस येतो?
2 का 3 दिवस बस.
बस, आणि निघून जातो?
हा.
आणि पुरं धान्य देत नाही?
आता ते पूर्व आमले काय तिथलं इथलं झालं वरून असं सांगतो आम्ही, तिथलं घे येतो आम्ही घरी.
आणि जास्ती बोललं की
मग बंदच होईल मग.
भिका ओंकार कोळी.
कुठं राहता तुम्ही?
रवंजा.
काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला रेशनचा?
रेशनचा प्रॉब्लेम आम्हाला कमी मिळतंय.
किती लोक आहे तुम्ही घरात?
5 लोक.
5 लोक. किती लोकांचं किती धान्य मिळतं?
20 किलो मिळतं आम्हाला.
20?
बस.
गहू तांदूळ मिळून 20 किलो?
बस.
आणि विचारायला गेलो तर तो काय म्हणतो?
तो पण तुमचं बाकीचं येलच नाही, 5 किलो मागतं.
हा, बरं.
देतो.
अंगठा घेतल्यावर चिठ्ठी देतो का?
नाही, बिल नाही देत.
बिल देत नाही?
नाही.
महिन्यातून किती दिवस वाटतो तो?
महिन्यातून नाही हो, शेवटचा महिना वाटतो बघ, 2 महिन्यात फक्त बस, दुसऱ्या महिन्याचं नाही.
दर महिन्याला वाटत नाही?
नाही.
काही पैसे वगैरे घेतो का?
पैसे वगैरे काही घेत नाही, पण मग एका महिन्याचं कंट्रोल खातोस ना स्पेशल.
स्पेशल खाऊन जातो.
हा.
आणि ते बी पुरं देत नाही?
हा, नाही. मग आखरी फक्त 2 3 तिसरा दिवस 27 आला का लगेच 1 तारीख पर्यंत बी वाटत नाही तो.
महिन्याची आखरी आखरी 2 दिवस येतो. निघून जातो. कोण आहे तो, बाहेर गावचा आहे का?
हा.
कुठला आहे तो?
एरंडोल.
नाव?
चंद्रभागाबाई.
कोणत्या गावाला राहता?
रवंजाले.
तुम्हाला रेशन मिळतं का पुरं?
पुरं नाही मिळत आमले, चालू महिन्याचं भेटतं, मागल्या महिन्याचा देत नाही तो.
एका महिन्यात देतो आणि एका महिन्यात बरं, रेशन देताना अंगठा घेतो का?
एका महिन्यात देत नाही तो. हा. पहिले अंगठे घेतो मग एक महिन्यानं वाटतो.
असं आहे. आणि पावती देतो का?
हा, पावती देत नाही.
पावती देत नाही. धान्य अपुरं देतो?
नुसतं अंगठे घेतो, अपुरं देतो.
आणि त्याला बोललं की?
हा, मी काली त्याला बोलली मला 2 महिन्याचं दे दे, मग राहिले तर नाही म्हणे, तसं चालत नाही म्हणे, असं सांगितलं मला.
2 महिन्यातून एकच महिन्याचं वाटतो.
आणि त्याला बोलली म्हणलं तो तो काय मशीन बंद होतं, तू नाही बंद पडत का? हा, म्हणे मी नाही बंद पडत म्हणे, मशीन बंद पडतं म्हणे.
पावती देतच नाही.
पावती देतच नाही.
नाव?
गोविंदा दिगंबर भोई, राहणार रवंजे बुद्रुक, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव. माझी समस्या ही आहे की हा रेशनवाला आहे आमच्या गावातला, मानुधने म्हणून.
काय नाव?
मनीष मानुधने. हा म्हणून हा जी शासनाने नियोजित केलेलं आहे की दररोज रेशन वाटप होणे. आमच्या गावात दररोज रेशन वाटप होत नाही, महिन्याच्या 3 दिवस अखेर रेशन वाटप होत.
आणि ते पूर्ण वाटप नाही?
पूर्ण वाटप होत नाही आणि त्याच्यानंतर तो एक दिवसाआधी अंगठा टेकून घेतो, त्यानंतर दुसऱ्या दिवशी रेशन वाटप करतो. पावती वगैरे काहीच देत नाही. ही तक्रार आहे आमची.
पुरेपूर धान्य पण देत नाही?
पुरेपूर धान्य पण देत नाही. एक दोन लोकांचे गायब करून घेतो.
एक महिन्याचं देतो, एक महिन्याचं गायब करतो.
देत नाही.
बरं, विचारल्यावर काय म्हणतो तो?
विचारला म्हणतो की उद्या देईन, परवा देईन, नंतर देईन.
देतच नाही?
देतच नाही.
उडवाउडीचे उत्तर देतो.
उडवाउडीचे उत्तर देतात.
आसमा शेख अनीस.
कहाँ रहते?
रवंजे में.
क्या प्रॉब्लम है तुम्हारा?
राशन कार्ड बनेल नहीं हमारा.
कितने साल से?
गन शादी जब से.
अभी कार्ड बनाने के लिए कितने पैसे दिए ले?
3000.
किसको दिए ले?
कंट्रोल वालों को.
कंट्रोल वाले को, रवंजे के कंट्रोल वालों को?
हाँ.
3000 रुपए दे दिए. फिर अभी गुजारा कैसे चल रहा है? बोल बोल.
बोले ले बनाने के देंगे.
नहीं, अभी अनाज दिक्कत का लाके खा रहे?
हाँ.
मजदूरी करने वाले लोग हैं।
हाँ.
खेती नहीं है?
नहीं.
क्या बोलता वो 3000 रुपए देने के बाद भी?
हाँ, बोले बनाने को.
बनाएंगे. 4 महिने हो गए. मावशी?
माझं नाव मंगलाबाई ईश्वर सुतार.
कुठे राहतात तुम्ही?
रवंजाला.
काय रेशनच्या बाबतीत तुमचं म्हणणं?
आमच्या सूनचं 5 मुलांची आई झाली तर त्यांचं नाव दिलंय त्याच्यापाशी, पण अजूनपर्यंत तो नाव टाकत नाही. कागदपत्र सगळं पक्के दिले त्याच्यापाशी.
काही पैसे घेतले का?
नाही, पैसे नाही घेतले.
काय म्हणतो तो नाव वाढवायचं?
वरती जा म्हणे, तुम्हाला माझ्यापाशी वाढणार नाही म्हणे.
वरती जा म्हणतोय का?
हा.
धान्य देत नाही? बरं, तुम्हाला हे धान्य भेटतं तेव्हा पावती देतो का तो?
धान्य देत नाही. नाही, पावती देत नाही, बिगर पावतीचं धान्य देतो.
किती दिवसात देतो तो धान्य?
गण महिन्यात दुसरा महिना तर लागून जातो तरी देत नाही धान्य.
एक महिन्याचं देतो आणि एक महिन्याचं देत नाही.
हा.
हो काय?
गजानन नथू कोळी.
कुठं राहता तुम्ही?
रवंज बुद्रुक.
किती लोक आहे तुम्ही घरात?
नऊ, नऊ.
नऊ लोक. जोरात बोला, किती लोक आहे तुम्ही घरात?
नऊ.
नऊ लोक. किती रेशन भेटतं तुम्हाला फक्त?
8-12.
म्हणजे 20च किलो धान्य भेटतं.
20च किलो धान्य भेटतं.
नऊ लोकांना 20च किलो धान्य भेटतं.
हा.
त्याला विचारलं तो काय सांगतो?
तुमचे नावच आले नाही बुवा अजून.
आणि कार्डात नऊ लोक आहे?
नऊ लोक आहे, राशन कार्डावर नऊ लोक आहे.
बरं, पावती देतो का तो?
नाही, पावती नाही मिळत.
फक्त अंगठा घेऊन घेतो?
फक्त बस.
किती दर महिन्याला वाटतो का एक महिन्याच्या आड वाटतो?
म्हणजे महिना सरल्यावर तो 27 आठपासून चालू करतो.
तीनच दिवस?
3च दिवस.
आणि मग देत नाही धान्य पुरं?
नाही.